समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. माजी आमदार उदेसिंग पाडवी यांच्या तळोदा नगरपालिकेसाठी भाजपला जाहीर पाठिंबा. शहादा तळोदा मतदारसंघाचे माजी आमदार उदेसिंग पाडवी यांनी आज तळोदा येथे पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पार्टीला आपला जाहीर पाठिंबा घोषित केला आहे. आगामी तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी घडामोड घडली आहे. माजी आमदार उदेसिंग पाडवी यांनी तळोदा शहरात पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देत असल्याचे स्पष्ट केले. उदेसिंग पाडवी यांनी आपल्या राजकीय अनुभवाचा आणि जनसंपर्काचा फायदा भाजपला तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांच्या या पाठिंब्यामुळे तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपची स्थिती अधिक मजबूत होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला जात आहे. यावेळी या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी, भाजपा शहराध्यक्ष गौरव वाणी व नितीन पाडवी यावेळी उपस्थित होते.
पालिकेची निवडणूक चालू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये माझी भूमिका काय राहील या बाबतीत सर्वच पक्षामध्ये जेवढे पक्ष उभे आहेत त्यांच्यामध्ये आणि तळोद्यातील मतदार बंधूमध्ये मतदार बंधू आणि भगिनींमध्ये उत्सुकता आहे आणि त्या दृष्टीने माझी भूमिका स्पष्ट करावी याच्यासाठी मी आज आपल्या पुढे आहे. आमचे कुटुंब प्रमुख जे आहे सुदेश पाडवी, ते डी सी पी होते, आता रिटायर झाले आहे. ते माझे लहान बंधू जरी असले तरी मी आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून मानतो आणि म्हणून त्यांनी आम्हाला सल्ला दिला की यावेळेस कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, पहिल्यांदा आपलं कुटुंब आणि नंतर मग राजकारण. आपलं कुटुंब वाचलं पाहिजे, पाडवी परिवार टिकला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे. तर ज्या ज्या वेळेस राजेश पाडवी जे जे राजकीय सकारात्मक निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आणि मी आणि नितीन पाडवी असेल, आपण त्यांना सहकार्य केलं ते पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, असा आमच्या कौटुंबिक निर्णय झाला. आणि म्हणून मी आज सगळ्यांना सांगतो की आज सगळ्यांना पत्रकारांना तर जास्ती उत्सुकता होती या बाबतीत की भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभं केले गेलेले राजेश पाडवींचं, त्या पॅनलला माझे समर्थन आहे आणि पूर्ण पाठिंबा पण आहे असे मी आज जाहीर करतो. सक्रिय म्हणून माझा मुलगा नितीन पाडवी सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो आहे. आज पण तो मिरवणुकीमध्ये होता. एखादी मोठी सभा जर झाली तर त्या सभेमध्ये मी सुद्धा बोलवलं तर बोलेन, पण माझे कुठल्याही प्रकारच्या विरोध या पॅनलला राहणार नाही. सक्रिय पाठिंबा राहणार आहे, याच्या पुढेही पाठिंबा राहील. जे ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कुटुंबामध्ये राजेश पाडवी चांगल्या गोष्टी राजकीय घेतील त्या सगळ्या गोष्टीला आमचे कुटुंब म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमच्या साहेबांच्या आदेशानुसार त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू. निश्चितपणे उत्सुकता सगळ्यांना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये बुवा उदयसिंग पाडवीची भूमिका काय आहे, बापजीची पाडवीची भूमिका काय आहे, हे सगळे विचारत होते. तर माझी भूमिका स्पष्ट केली की मी कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवताना जाहीर केलेलं आहे. मध्यंतरी नितीनच्या आपण दहाव्या नंबरमध्ये फॉर्म भरला होता, पण राजेशने मला सांगितलं की आपण एका व्यक्तीला तिथे आश्वासन दिलेलं आहे आणि पप्पा की यांना जर उभं केलं तर ती व्यक्ती नाराज होईल आणि नाराजच्या जे सुरू झालं तर त्यांना एखाद्या वेळी पाडण्याचा प्रयत्नही होईल नितीनला. मग नितीनला मी आपलं खर्च कसं आहे म्हणे, काही घाबरायचे काही कारण नाही म्हणे आणि खर्च करायची काही जरुरी नाही म्हणे, मी त्याला कोऑप करून घेईन, परंतु त्याला माघार घ्यायला लाव आणि त्याप्रमाणे त्याची माघार झाली नाही, त्याला कोऑप करायचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे नितीनसुद्धा आता सक्रिय प्रचारामध्ये आजपासून भैयाच्या रॅलीमध्ये होता सामील झालेले. जे काही पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना माझं समर्थन राहणार आहे, पाठिंबा राहणार आहे, जाहीर पाठिंबा राहणार आहे. कोणी कोणा कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. धन्यवाद.
दादा, तळोदा नगरपालिका आणि उदयसिंग दादा एक वेगळं समीकरण आहे.
बोला.
उदयसिंग दादा बोलल्याशिवाय नगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत, तर तसं बोलण्यासाठी तुम्ही बाहेर प्रत्यक्ष प्रचारासाठी कधीपासून निघणार?
सध्या जशी तुमची जी राजकीय परिस्थिती आहे तशी जे माझ्या घरामध्ये जरा वेगळी परिस्थिती आहे. ही माझ्या मिसेसची तब्येत बरोबर नाही. मी उद्या मुंबईला रिलायन्सला जातो आहे. त्यांचे दोघे गुडघ्यांचे ऑपरेशन आहे आणि मी तिथून पाच सहा दिवसांनी आल्यानंतर मला थोडा मणक्याचे प्रॉब्लेम आहे, सुधी तुम्हाला माहीत आहे सुधाकर भाऊ, आणि चालायला त्रास होतो.
हो दादा,
पण यांनी जर मला ओपन गाडी दिली तर कुठल्याही रॅलीमध्ये मी सामील होणार आणि बोलणार. बोलायला काय मला बंदी नाही, बोलायला माझा आवाज चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त चाल्या चालण्याने मला त्रास होतो. तर मी तिकडनं जर आलो, आल्यानंतर मी सक्रिय सहभाग घेणार आहे.
आहेच ना, नितीन तिथे आहेच आहे. अजय आमचे अध्यक्ष आहे, मजबूत, सगळ्या गोष्टीने मजबूत आहे ते.